आज वाढवण बंदराचा जो काही उद्घाटन करण्याचा जो घाट घातला गेला सरकारकडून, त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्व विधानसभेचे माझे सहकारी आमदार विनोद निकोले, आमचे सर्व सहकारी आम्ही इथे उपस्थित आहोत. सर्व स्थानिक भूमिपुत्र इथे उपस्थित आहेत. आणि शासनाने ज्या पद्धतीने इथल्या भूमिपुत्रांची मुस्कटदाबी करून गावोगावी पोलीस यंत्रणा उभारून अनेक नाके, वाडे, वस्तीचे रस्ते अडवून लोकांना इथे येण्यापासून रोखलेलं आहे, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आज गुजरात तिकडे बोलत असताना मोदीजी या ठिकाणी येऊन हे उद्घाटनाचा घाट घालतायत, हे अतिशय निंदनीय आहे. आणि या भागातील जनतेला उद्ध्वस्त करण्याचा घाट या वाढवण बंदराच्या या भूमिपूजनामुळे घातला जातोय, त्याचा निषेध आम्ही करणारच करतोय. परंतु आज जरी उद्घाटन केलं तरी हे वाढवण बंदर आम्ही होऊ देणार नाही. मोदीजी आज इथं प्रचंड फौजफाटा घेऊन आलेले आहेत, दहा पंधरा हजार पोलीस घेऊन आलेले आहेत, उद्घाटन करतील. उद्या काम करताना त्यांना काम या ठिकाणी करायचं आहे, ते आम्ही होऊ देणार नाही असा निर्धार आम्ही आजच्या दिवशी करतोय. आणि शंभर टक्के आमची जिद्द आहे, वाढवण बंदर रद्द केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.